निमणी येथे स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर श्रीमती अलका महादेव पाटील या स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबातील सदस्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबातील सदस्याला ध्वजारोहण करण्याचा मान दिल्याबद्दल त्यांनी भावनावश होत सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. देशासाठी हौतात्म्य पत्करलेल्या स्वातंत्र्य सैनिक व शूरवीरांच्या बलिदानाच्या स्मृती जागवल्या. यावेळी सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके, ग्रामसेवक किरण जाधव यांच्यासह सर्व सदस्य उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर ग्रामपंचायतच्या प्रांगणात अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, पंचक्रोशी विद्यानिकेतनच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी देशभक्तीपर भाषणे व गाणी, समूहनाच सादर केले. माजी उपसरपंच RD. Patil यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचे ग्रामस्थांना आवाहन केले. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी वैभव बिराजदार यांनी पंतप्रधान सौर योजनेची माहिती देऊन जास्तीत जास्त ग्रामस्थांनी लाभ घेण्याचे आवाहन केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त पटवर्धन हॉस्पिटल सांगली यांच्या वतीने श्री हनुमान मंदिर येथे नेत्ररोग शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी तलाठी राजाराम कारंडे, साधना वाचनालयाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, सचिव एम. जे. पाटील, वसंत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विलास भगवान पाटील, मुख्याध्यापक PD. Gurav, सचिव शिवाजी राजमाने, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विजय पाटील, पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष सुधीर पाटील, बाजार समितीचे माजी सभापती नवनाथ मस्के, जिल्हा दक्षता समितीचे सदस्य विनय सपकाळ, शिवगोंडा पाटील, शिवाजीराव शिंदे, सर्व शाळांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशाताई, प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी व कर्मचारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणाचा मान स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबातील सदस्याला दिल्याबद्दल सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांचा सत्कार विलास काका कदम, तंटामुक्तीचे अध्यक्ष आप्पासाहेब पाटील, माजी सरपंच विजय पाटील, प्रशांत राजमाने पाटील, खंडू चौगले, नवनाथ पाटील, पावलस देवकुळे आदींनी केला.
जिवंतपणे कधी इंग्रजांच्या हाताला लागणार नाही म्हणून ती गोळी त्यांनी स्वतःवरच झाडली आणि तिथे त्यांना वीरमरण प्राप्त झालं. त्यांना वीरमरण प्राप्त झाल्यानंतर इंग्रज त्यांच्यापाशी जायला भेट होते, घाबरत होते. असा दरारा होता त्या वाघाचा, असा दरारा होता त्या वाघाचा. शेवट इंग्रजांचं त्यांच्या मृत शरीरावर लक्ष गेलं आणि ते त्यांच्यापाशी जायचं धाडस केलं. शेवट जाता जाता मी इतकेच बोलते की, शेवट जाता जाता मी इतकेच बोलते की जिस दिन तुझ्या
नमस्कार. इथे जमलेल्या माझ्या सर्व व मोठ्या मंडळी व बाल मैत्रिणी यांचे मी सगळ्यांचे आभार मानते. आज 15 ऑगस्ट 1947 हा भारत स्वतंत्र झालेला दिवस आहे. या दिवशी लाल किल्ल्यावर पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण झाला, कारण त्यावेळी राष्ट्रपती पद हे शिल्लक नव्हते आणि इंग्रजांचा झेंडा त्यावेळेला खाली काढण्यात आला व आपला झेंडा फडकवण्यात आला. त्यावेळी स्वातंत्र्यवीरांनी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना.
वह त्योहार हमारे मन में नई आशा, जोश और देशभक्ति का संचार करता है. आजादी के बाद हमारे देश ने हर क्षेत्र में तरक्की की है, पर अभी भी हमारा देश आतंकवाद, भ्रष्टाचार, बेरोजगारी जैसी समस्याओं से लड़ रहा है. तो आज हम इस मंगल दिन के अवसर पर एक प्रतिज्ञा करते हैं कि इन सभी समस्याओं को सुलझाने का पूरा प्रयास करेंगे. जाते जाते मैं अपने भाषण का समापन एक शायरी से करना चाहूंगी. तिरंगा.
दिवस शेकडो स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करा. शेवटी जाताना एवढंच म्हणते की तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची.
लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी.